आपले फॅन आहेत सगळे. युट्यूबचे फॅन आहेत. मित्र तिला असतोय ना.
लास्ट
इकडे समर्थ आहे. समर्थ कुठला?
किसना काय सांगितलं तो? किसना काय सांगितलं?
इंदापूरचा, इंदापूरचा. इकडं काय लागतं का लोक? ही पाहुणं कुठलं आहेत मेळाव्याला? होय.
कम्या.
हे बघा, नमस्कार मित्रांनो, आमच्या लक्ष्मी नरसिंह यात्रेची आज कुस्ती आहे त्या, आज खेळ नाही.
शेवटचा दिवस आहे.
तर बघा, आमचे गणेश क्षीरसागर क्लासमेट आहेत माझं, पुण्याला असतात सध्या. आणि आमचं राजू चव्हाण हे पण मेजर आहे सध्या चालू आहे. आणि ही साळुंके आणि हे पण मेजर आहेत. कुठं असतं मेजर तुम्ही आता?
मुंबईला.
मुंबईला कुठं?
मुंबईला म्हणजे दोन दोन यांच्या जवळ गेलतो बरं का.
सांताक्रूज, सांताक्रूज विमानतळ तिथं असेल. तर यात्रेला आले ते सुट्टीला. आता आता कोण जायचं मुंबईला माघारी? 28 तारखेला. तर बघू आपली दुकानात यात्रेत काय काय आहे, काय काय नाही ते. आहे का नाही राजभाऊ? राजभाऊ पोरं.
दाखवा ती यात्रा बित्रा सगळी आपली.
हा, बघू यात्रेत कशा कशाची दुकान आहे ती, काय काय आहे ते बघू आपण. चला जाऊ बघायला मग. खाते द्यावा आणि मला द्या म्हणलं तर दे नाही त्या.
देवाच्या माणसाने आम्हाला द्यायचं.
बघा की द्या म्हणलं तर दे नाही त्या खायला, आणि तपूनच खाते ते. कशी झाली जत्रा?
एक नंबर. आलोच नाही रात्री सकाळी आम्ही.
मस्त होते का रात्री बघायसारखं? चला आपण दुकान बघायला जाऊ आता.
पैसे द्यायचे का?
झाली काल आणि आज कुस्त्या खेळ नाही तर काय आमच्या काकू काय करताय काकू? मंगलताय काय खाताय? नानी काय करताय? बघा मावा कुल्फी. चित्रावाहिनी काय करताय? बोला, कशी झाली जत्रा?
काय बोला, चांगली झाली जत्रा, नरसिंहाची यात्रा झालेली आहे.
काय चाललंय? काय काय खरेदी केलं?
सगळं खरेदी केलं, काय जत्रा आहे तेवढं खरेदी केलं.
मामा काय आणलं यात्रेत तुम्ही काय?
ब्रेसलेट आणले, कडे आणले, किचन आणले, देवाचे सगळे फोटो आणले.
होय. ए काय घेतोय तू? काय करतोय? काय घ्यायचंय तुला?
काय नाही, जत्रातला फिरायला आलाय तो, जत्रात कशी आहे, कशी भरली ती बघतोय.
बघाय जत्रा आमची आता पहिली दुकान येत नव्हती, पण आता यायला लागली ती दुकानं ही. तो आमची सकाळी आली तिकडनं सकाळीला म्हणा काय या अवश्य आमचे लक्ष्मी नरसिंहकडे लय कडक देवस्थान आहे.
एक नंबर जत्रा भरली, एक नंबर.
हे बघा, ह्या मामाने किचन हे आणलं तिकायला, गोपा इथं. तिकडं काय दुकान अजून चालू आहे ते. पाऊस यायला लागलाय तिकडं, त्याच्यामुळं. काय मोना?
आहे की? ए भाऊ.
अय काय खातो?
पावसामुळे बंद केलं.
होय, मग तू व्हिडिओ दिसतोय का? तो व्हिडिओ बघतो म्हणल्यावर. हो का, आमची सकाळी आली. बोला आता.
महाराज की जय.
कशी झाली जत्रा काय?
एक नंबर.
काय खरेदी केलं का नाही अजून तुम्ही?
नाही, भाषण नाही घेऊन येतोय.
होय.
ये की ना दोस्त.
पुढे ऐकला का?
तो काय घेतलं सांग, काय घेतलं तुला?
हे व्हिडिओ बंद होता, ये इकडं. अरे व्हिडिओ बंद होता मग सांग.
कुल्फी घेतली होतो. काय नाही सांग.
तू काय घेतलं? बर.
कुठं आलाय? इथलाच आहे का?
चालतंय, चला अजून. हा हा.
दुकानला.
कुठल्या का?
काय कर की, सांग की मी चिकलठाणची आहे म्हणून बोल की.
नाव काय आहे तुझं?
शिवकन्या.
शिवकन्या आहे, चिकलठाणची आहे आणि मामाच्या गावाला यात्रेला आली आहे. तुझं नाव काय तुझं?
ह्या ह्यांना बी दावा बघा, ह्या दोघी बी.
हो काही अमृता, आमची अमृता ताई आणि त्या रानूताई. रानूताई मुंबईला असतात तुम्ही. अमृता कुठं असते? वरपळ्याला. कशी झाली यात्रा? चांगली झाली का?
छान झाली, छान झाली.
तिकडे आहेत आमच्या काकी होत्या या. होय, सोलापूरला राहतात काकी आणि यांच्या ला पालखीला यांचाच मान असतो सगळ्यांचा.
चला चल की अगं, केव्हा जायचं घरी? चालेल का घरी ये.
हो का, आमच्या इकडे सगळ्यात मोठी बहीण आहे ही. काय काय घेतलं आका?
आता चालली पोरात.
असं तर नाही ना, काय घेतलं? होय, ही आमची भाची आहे, म्हणजे माझ्या सगळ्या बहिणीच आहेत बस. हो, काही सुद्धा नाही. काय म्हणते बाय तू? काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं? काय तिकडं काय काय म्हणते तिला ना बोला येत नाही.
बाय बाय कर.
हो, काय आमचं बाच जावा आहे इथे. काय कर, असं कर.
बाय बाय कर की.
काय घेतलंय का? बोंगा आणि चष्मा घेतलाय. वाजून दाव बरं.
वाजून दाखव.
कशी झाली यात्रा? चांगली झाली का? काय ते दुकान काही सगळे चालू आहे आता यात्रा. रात्री पावसाने जरा लय गोंधळ केला.
70 घे.
तो काही कसं बघतोय आमचं पिलू. चला अजून बघू पुढे जाऊन. चला बोला, कुठं आलाय कसं तू का बरं? हे बघा, इकडं आमच्या गावात ही जत्रा चालू आहे आणि ही दुकान आहे तिकडं, शेड लागलेला आहे. हे बघा, इकडं दुकान आहे ते दोन्ही बाजूला.
इकडं सेट आहे तो. इकडं शेल लागलेला आहे, घर संसार शेल आहे सगळं. इकडं शेल चालू आहे, घर संसार सगळा शेल चालू आहे.
स्टील वाटी घ्या 20 रुपयाला, प्लास्टिक प्लेट घ्या 20 रुपयाला. या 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 सेलकडे या.
हे विक्रम, काय करतोय इकडं?
काय नाही, आईस्क्रीम सांगायला लागला किसना खायला.
होय, काय गरम होतंय म्हणल्यावर, लाईट नाही म्हणल्यावर काहीतरी.
पाणी पितो.
होय, पिऊ की. कशी झाली जत्रा काय?
एक नंबर.
एक नंबर. कशी झाली जत्रा?
एक नंबर झाली.
डबडे.
किसना किसना पहिलवान आहे.
हे लगा इकडे बघ की लागा, लाजतो कशाला? हे किसना, इकडे बघ की.
जत्रा कशी वाटली सांग की. फॉलोअर्स आहेत तुझे घरचे. काय चाललंय? असा हात कर, असा असा. सांग की जत्रेनिमित्त काय सांग की. काय सांग की?
जत्रा चांगली झाली, कशी झाली?
हा?
चांगली झाली.
सांगितलं.
काय सांगितलंय?
आमचे आपलं सचिन आहे की इकडं? सचिन जगताप, नितीन जगताप.
नमस्कार.
इकडे मेवा मिठाची दुकान आहे ती. शेव, जिलबी, लाडू सगळं आलंय जत्रात. तिकडं थंड पेय आहे. इकडं मंदिर आहे. अशी जत्रा भरली आमच्यातली. हो मग बोला, कशी झाली जत्रा? हे आमचे हे इथं शेजारी फॅन आहे युट्यूब फॅन ऋषभ कचरे आणि हे प्रगतशील बागायतदार गणेश देवकर. तर आमच्या गावात सगळ्यात मोठं बागायतदार. मग काय? 28 टक्के बागायतदार. कशी झाली जत्रा? कशी
छान झाली, छान झाली.
चालू आता पावसाने जरा थांबवल्यामुळे बरं झालं.
वातावरण थोडं काय.
चालतंय, बघू अजून दुकान आपण.
चला, येऊ का?
तिकडे बॅगेची दुकान आहेत सगळे अशी. तिकडे पण बॅगेची दुकान आहे ती.
इकडं ज्वेलर्स, वन ग्राम ज्वेलर्स दुकान. बोला गेला काहीतरी, कशी जत्रा पितळे, काय काय खरेदी केलं, काय काय नाही खरेदी केलं?
मुंबई, पुणे, दिल्लीहून पाहुणे रावळे आलेले आहेत. हा पुण्याचा माणूस आहे, पुण्यावरून आलेला हा.
बाळू आपला
बाळूचं लग्न जमना म्हणून बाळू आला आहे.
केलंय चालू, बोला आता.
तुम्ही मला पोराला जत्रा कशी वाटते? तुम्ही मला पोराला जत्रा कशी वाटते?
नरहरी महाराज की जय. कशी वाटली जत्रा? एक नंबर. अजून काय काय बघितलं? काय काय सगळंच बघितलं. सगळंच म्हणजे काय काय?
काही बघितलं आम्हाला आजपर्यंत जत्रा एवढी भारी कुठे झाली नाही. आमच्या पिंपळखुंटे गाव जत्रा एवढी भारी होती.
आणि दुकान बी यावर्षी लय आली की.
आम्हाला दुकान ह्या वर्षी भरपूर आले आम्हाला दुकानाबद्दल जास्त आले आम्हाला.
पोरं लय खुश झाले
आम्ही गावाला बघा. एक नंबर ऑर्केस्ट्रा आहे. तरी सर्वांनी बघा यावं. ऑर्केस्ट्रा हा एक नंबर आहे. उद्याच्याला पिंपळखुंटे गावात ऑर्केस्ट्रा आहे, सगळ्यांनी बघा यावे.
हा, असं काहीतरी करा म्हणजे समजेल.
हॅशटॅग पिंपळखुंटे जत्रा. लाईक करा आणि फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. येऊ का?
फुटाचं नुसतं लाईव्ह दाखवून सोडून दिलं जात नाही. आजीवन ठेवा जपला जातोय. आयुष्यभर हे कुस्ती मैदान आपल्याला पाहता येणार आहे. इकडं अंबड सरळच्या दोन्ही वस्तादांचा सन्मान होतोय. लवळच्या मगर पैलवानला 100 रुपयात बक्षीस आले. अर्जुन भोंगळे यांच्याकडून मगर बक्षीस घेऊन जावा. कुर्डवाडीच्या पाटीलनं कब्जा घेतलेला. भीमराव नवगिरे, महावीर नवगिरे, पिंटू बाळसरा, सचिन नवगिरे आत या किंवा आत कमिटीसाठी 100 रुपयात बक्षीस आलेलं आहे. भारत नवगिरे बाप्पा, मी आपला खूप आभारी आहे.
आकड्यावरती पोस्टरची कुस्ती लागते मुलींची. श्रुती गेजगे मंगळवेढीची मुलगी आहे. अनुष्का शिंदे भाळवणीची मुलगी आहे ती. करमाळा तालुक्यातल्या जीवदेवच्या भाळवणीची. पोरगे शेवाळे असता झालेले आहे. त्यांचं स्वागत आहे. बघत असतात त्यांना घेऊन जावा. त्या अनुष्काचे वस्ताद आहेत ते. महाराष्ट्राला नंबर आहे तिचा. त्यांचा सन्मान करून घ्या. आणि या कुस्तीला पण महाराष्ट्र चॅम्पियन हनुमंत शिंदे पैलवान, शिवगडीचा पैलवान असलेली आणि अनुष्का शिंदे भाळवणीची मुलगी आहे. सक्षम भारताची नांदी आहे. मुलगी शिकली पाहिजे, मुलगी टिकली पाहिजे. काळाची गरज ओळखून या संयोजन कमिटीनं मुलींच्याही 3-4 कुस्त्या घेतल्या. पप्पू दादा, टाळ्या वाजवायला कंजूशी करू नका. चांगल्याचं कौतुक करायला हरकत नाही. त्याला काही टॅक्स लागत नाही, त्याला GST लागत नाही.
खेळणं झाली, कुस्ती झाली की इकडं जेवणाचा प्रोग्राम असतो शेवटला. तर अशी आमच्या गावची यात्रा झाली. तुम्हाला कशी वाटली कशी नाही नक्की कमेंट करून सांगा. हे बघा इकडे जेवणाचा प्रोग्राम आहे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की आम्हाला सांगा यात्रा कशी झाली कशी नाही कमेंट करून. चला धन्यवाद.